गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये beed जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसाने शेत पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अगोदरच विवंचनेत असलेल्या शेतकऱ्यांना या अतिवृष्टीने पुन्हा संकटात ढकलले आहे. शेतकऱ्यांच्या अनेक समस्यांवर सातत्याने लढा देणाऱ्या किसान सभेच्या वतीने या अतिवृष्टीमध्ये झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी किसान सभेने केली आहे. या मागणीसाठी एडवोकेट Ajay बुरांडे यांच्या नेतृत्वाखाली परळीत जोरदार निदर्शने करण्यात आली व मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सोमवारी दिनांक 15 रोजी पहाटे अतिवृष्टी झाली. यामध्ये झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ मदत द्या या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने परळी तहसील कार्यालयावर आज मंगळवारी निदर्शने करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट Ajay बुरांडे, माकप तालुका सचिव comrade Gangadhar Potbhare, comrade Balasaheb Karbhane, comrade Vishal Deshmukh, Vishnu Deshmukh, Brahmanand Deshmukh आदींची उपस्थिती होती.
पाहिजे. अरे शेतकऱ्याला देशोधडीला लावणारं सरकार मुर्दाबाद. अरे केवळ घोषणा आणि पंचनाम्याचं नाटक करणारं सरकार मुर्दाबाद. अरे शेतकऱ्याच्या तोंडातलं गेलेलं पीक तात्काळ मदत झालीच पाहिजे. शेतकरी एकजूट जिंदाबाद.
शेतकऱ्याची मोटर पाईपलाईन ठिबक वाहून गेले, त्यांना मदत मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याचे बैल जनावर वाहून गेले, त्यांना मदत मिळालीच पाहिजे. महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद. महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद. हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला मदत मिळालीच पाहिजे.
आज अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं beed जिल्ह्यामधल्या सर्व उपजिल्हाधिकारी कार्यालयावरती काल पहाटपासून जो ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीचा पाऊस ज्या परिसरामध्ये झाला, या परिसरामधल्या नदी नाले ओढे काठच्या सर्व जमिनी ह्या जमिनी न राहता नदी वड्याचं पात्र बनलेले आहेत आणि केवळ त्यावरती असणाऱ्या पिकाचंच नुकसान नाहीये तर त्या जमिनीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आणि या धर्तीवरती शेतकरी आज मागणी करतोय की वरवरची मदत न देता खचून गेलेल्या जमिनी वाहून गेलेल्या सर्व पंचनामे व्यवस्थित करून यांना मोठ्या प्रमाणामधली मदत, जमीन दुरुस्त करण्यासाठीची मदत शासनाने करावी या मुख्य मागणीला घेऊन आज किसान सभा त्या परिसरातल्या शेतकऱ्यांना घेऊन एक निदर्शनाच्या रूपानं चेतावणी देते आहे. याची जर दखल घेऊन योग्य घोषणा सरकारनं केली नाही तर येत्या काळामध्ये किसान सभा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या माध्यमातून देते आहे.